इकडे आता रानात.
कसलं कसलं उगवलंय, तुम्ही कसं कसं पेरलंय इथं तुम्हाला सांगायचं, इथं ही केलंय, इथं पेरलंय सा. काय बाया कसलं करताय सा?
आले की उगवून काय उगवून आले, यायला लागले की.
वाटत दाट पाताळ दाट पाताळ करून ठेवलंय सा बरं.
आता ते काय मी पेरलं वय, ट्रॅक्टरनं पेरलेलं आहे.
सगळ्या कर सगळ्या कर, तुम्ही काय पैसे दिले कसलं बी करणार हा.
उभं वारं कशाला सुटते, आडवं वारं आहे आता सध्या.
पातळची भाजी
घे घे.
ए ती भाजी पातळ आहे, रक्त वाढ.
काय व
तू इथं उगवलंच नाही,
उगवल की त्याला पाणी पाणी द्यायचंय ग,
सगळं करत जावं हो.
पाणी द्यायचंय, आणखी पाणी द्यायचंय. सारं केले आताच एक, मग पाणी द्यायचं पुन्हा त्याला.
कवा देणार?
देऊ की, देऊ की, आपला नंबर तर येऊ दे की ह्याचा लाईटीचा. बुधवारी लाईट येते आपल्याला ग. सकाळची बुधवारी लाईट असते. मला सुट्टी काढावी लागेल त्याला आणखी.
धर मम्मी पात्र. माहिती का तुला कसली पातर असते? रगतवाढीसाठी लई चांगली असते माहिती का? आम्ही पहिलं लई खात होतो रानात कुरु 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 बसून.
बरं खात होती कुरकुरी, हे तर कुरकुरी झाली आहे सारखी कुरकुर कुरकुर करते मला.
तुझ्यावानी खात बोकडाची आणि काळ्या लाकडाची नाही.
नाही नाही,
इथं किती आहे पहिलवानागत गोड आहे का?
त्यामुळे तर कुरू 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 चालू असते माझ्या मागे सारखी.
ते भाजी उगवायला
<laughs> No, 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 no.
वास करा, लय नका घेऊ. तर होऊ दे की तिला.
इधर मम्मी इकडे.
लय मम्मीची लाडकी कामाची.
मग हायच कामाची तुमच्यावानी उपट सोप्यात कुठं बी हिंडायचं बोकड.
आम्ही बिगर कामाची हिंडतो होय.
मी तर घर कामात शिंकता असा, म्हणूनच हे असलं दाट पाताळ दाट पाताळ.
अगं ती ट्रॅक्टरनं पेरलंय, ते दुसरं पडत असते ती, पुन्हा त्याला हे करायचं.
हे अजिबात पसंत नाही.
तुला काय पसंत? तिकडलं बघ बरं कसली भारी ज्वारी आली तिकडे.
असू दे येऊ दे, तिकडलीच इकडलं बघा, ताटात वाढलेलं बघायचं नाही, दुसरीकडेच जावा.
माझ ए बाया, कुठल्या बाहेरल्या बायाकडे बघतोय
म्हणून तरी असलं झालं.
बघित आहे बाळा.
मोराचा पीस
हा मिळलं मिळलं, येतंय सारखंच.
सुटलाय
नाही ती तसाच असतो मोराचा पीस,
नाही हो, ह्याला काहीच नाही. वरचा पिसारा नाही,
पिसारा त्याचा आटलाय.
गोड आहे ना हो.
चांगला गोड आहे.
जेवण घेऊन आलो नाही, नाहीतर बसलो असतो तिथे झाडाखाली बसून पात्राची भाजी खाल्ली.
होय अगं
पप्पा मोराचा पीस मला हुडकून द्या, कुठनं पण आहे.
मोराचा पीस होय. बरं थांब बघतो. हा काय
बया.
बसा बसा रानाचे मालकीन, बसा निवांत आता जरा.
गार वाऱ्याला.
बाबळ आपली कसली मोठी आली आहे.
त्याच्यात जाऊन बसता.
काटा टोचतेली की मला.
2-4 पाच.
ए बोलती लहान आहे, बघ की कसली बोलते ग मला. अय्यो.
धर लवकर. मी फक्त एवढं घेते, तुझं तू बाकीचं घे.
दे माझ्याकडे, दे दे.
त्यांच्याकडं.